नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पाचवी नवोदयचा स्वाध्याय आपण सुरू केलेला होता. त्यामध्ये गणिताचा भाग आपण पाहत आहोत. बुद्धिमत्तेचा पूर्णपणे भाग सोडवून झालेला आहे. तर गणिताच्या भागामध्ये आपण 6.1 पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. आज आपण 6.2चा स्वाध्याय याचा अभ्यास करणार आहोत. तर हा स्वाध्याय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या घटकावरती हमखास परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामुळे प्रत्येक घटक आणि प्रत्येक गणित हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया पहिल्या गणिताला सुरुवात. पहिलं गणित आहे, एका गळसरीचे वजन 25 ग्रॅम 35 मिलीग्रॅम, एका बांगडीचे 15 ग्रॅम 5 मिलीग्रॅम आणि एका अंगठीचे 10 ग्रॅम 450 मिलीग्रॅम आहे. सगळ्या दागिन्यांचे मिळून वजन आहे. तर मित्रांनो, यासाठी घाबरून जायची काही गरज नाही, कारण हे गणित दिसायला खूप अवघड वाटतं, परंतु जर आपण सोडवायला सुरुवात केली तर एका सेकंदात सोडवण्यासारखं हे गणित आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण गणितामध्ये काय दिलं आहे आणि काय काढायचं हे फक्त बघितलं पाहिजे. गणित 2 वेळा वाचायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही गणिताचा सराव करता ते गणित प्रत्येक वेळेस हे सोडवूनच घेतलं पाहिजे, कारण की जर सोडवलं तर तुमची प्रॅक्टिस जास्तीत जास्त होणार आहे. तर बघा, आज आपण आता पहिल्या गणिताचं वजन आहे, परंतु एवढं गणित घाबरून जायचं नाही. आता बघा, सोपी पद्धत सांगते तुम्हाला. पहिल्या गणिताची सोपी पद्धत बघा. आता 25 ग्रॅम 35 मिलीग्रॅम. आता मी काय करते, इथे काय केले, ग्रॅम दिलेला आहे, इथे पण ग्रॅम आहे आणि इथे पण ग्रॅम आहे. आता बघा, 35 मिलीग्रॅम आहे, परत 5 मिलीग्रॅम आहे आणि 450 मिलीग्रॅम आहे. तर आपल्याला काय दिलं आहे, ग्रॅम आणि मिलीग्रॅम हे दोन्ही भाग दिलेले आहेत. आपल्याला काय करायचे, आपल्याला सगळ्याचे वजन मिळून वजन काढायचे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला काय करावं लागणार आहे, बेरीज करावं लागणार आहे सगळ्याची. मग सगळ्याची बेरीज करण्यासाठी त्या ग्रॅममध्ये आणि मिलीग्रॅममध्ये रूपांतर करण्याऐवजी सरळ साधं सोप्या पद्धतीनं आपण 25 ग्रॅम 35 मिलीग्रॅम हे सर्व एकाखाली एक लिहून घेऊया. जर एकाखाली एक लिहून घेतले तर तुम्हाला लगेच उत्तर सुटेल. आता बघा, 25 आपलं काय आहे, 25 ग्रॅम 35 मिलीग्रॅम. आता लिहिताना काय करायचं, जास्त वेळ वाया न घालवता आपण हे 25च्या खाली काय करायचं आहे, तसंच बांगडीचे वजन लिहायचं 15 ग्रॅम, बांगडीचे वजन काय ते 15 ग्रॅम 5 मिलीग्रॅम, 5 मिलीग्रॅम. बघा, लक्ष द्या व्यवस्थित. त्यानंतर अंगठीचे वजन लिहायचं आहे 10 ग्रॅम 10 ग्रॅम 450 मिलीग्रॅम. आता मित्रांनो, तुम्ही एक नोटीस केलं का, मी हे सर्व ग्रॅम ग्रॅम एका खाली एक लिहिलं आणि हे मिलीग्रॅम एका खाली लिहिलं, कारण की आपल्याला वेळ वाचवायचा आहे. म्हणून आपण काय करू, आता हे ग्रॅम लिहित बसणे हे सुद्धा आपल्याला योग्य नाही, परंतु मी तुम्हाला एक समजण्यासाठी हे लिहून दाखवलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही परीक्षेमध्ये डायरेक्ट बेरीज करू शकता, परंतु आता हे ग्रॅम वगैरे मी लिहिल्यामुळे मी तुम्हाला ग्रॅमचा आणि ह्याचं वजन दाखवत आहे. हे ग्रॅम 25, 15 आणि 10 आणि इकडं काय आहे 35, 5 आणि 450. आता मी काय करणार आहे, ह्याची सर्वांची बेरीज करणार आहे. बेरीज बघा कशी येते ती, काय येते आपलं, हे 0 येणार. बघा आता 5 आणि 5 10 आणि 5 15 किती येते 450 आणि हे बघा 35 आणि 5 किती झाले 440, म्हणजे 490 येणार. आणि 25 आणि 25 आणि 25 किती येणार मित्रांनो, इथं 10 आणि 15 25, 25 आणि 25 येणार 50, म्हणजे येणार इथे 50 ग्रॅम 25 मिलीग्रॅम. बघा 50 ग्रॅम आणि 25 काय येणार मिलीग्रॅम येणार. समजते का? व्यवस्थित लक्ष देऊन बघा. 50 ग्रॅम 490 मिलीग्रॅम येणार, मिलीग्रॅम. आता हे पर्यायामध्ये जर असेल तर आपलं उत्तर बरोबर असणार आहे. आणि जर ह्यामध्ये जर आपण पॉईंट दिला, पर्यायामध्ये पॉईंटसुद्धा असू शकतो, 50.490 ग्रॅम असं सुद्धा उत्तर असू शकतं. तर आता आपण हे उत्तर आलेलं उत्तर पर्यायामध्ये आहे का नीट बघायचं आहे. बघा पहिलं गणित आहे 50.490 ग्रॅम आहे, इथे 0 दिला तरी चालतो किंवा नाही दिला तरी चालतो, म्हणजे 49 ग्रॅम 50.49 ग्रॅम हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न घ्यायचा आहे लगेच. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न बघा, एक माणूस मोटारगाडीने 180 किलोमीटर अंतर 3 तासात कापतो, त्याच वेगाने पुढचे 120 किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे मित्रांनो. एक माणूस मोटारगाडीने 180 किलोमीटर अंतर कापतो. आता आपल्याला बघायचं आहे की 180 किलोमीटर अंतर 3 तासात कापतो, त्याच वेगाने पुढचे 120 किलोमीटर अंतर कापायला त्याला किती वेळ लागेल. आता वेग मित्रांनो सेम आहे, म्हणजे पहिला जो वेग आहे तोच वेग आपण धरून पुढचे अंतर आपल्याला काढायचे आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला काय केले, अंतर वेग दिलेला आहे आपल्याला वेग काढायचा आहे. बघा आता 3 तासाला किती जातो ते बघूया अगोदर. मग आता एक माणूस मोटारगाडीने 180 किलोमीटर किती जातो? 180 किलोमीटर किती तासात कापतो? 3 तासात कापतो. 3 तासात कापतो. आता आपल्याला 3 तासात का विचारले आहे, 3 तासात विचारलेलं आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? 1 तासाचं अंतर आपल्याला काढावे लागेल. 1 तास म्हणजे किती अंतर, किती अंतर एका तासामध्ये तो अंतर किती अंतर कापतो हे आपल्याला काढावे लागेल. आता बघा एका तासाचे अंतर काढायसाठी आपल्याला काय करावं लागेल? 180 भागिले 3 करावं लागेल. आता 3 एके 3, 3 संख्या 18 आणि 0 आलं म्हणजे आपलं किती झालं? एका तासामध्ये किती अंतर कापतो? 60 किलोमीटर अंतर कापतो. एका तासामध्ये 60 किलोमीटर अंतर तो कापतो. तर आपल्याला काय प्रश्न विचारला आहे त्यांनी, काय काढायला सांगितलंय? तर 120 किलोमीटर अंतर तो किती तासामध्ये कापतो? 120 किलोमीटर अंतर तो किती तासामध्ये कापतो? बघा किती सोपा प्रश्न आहे. 60 किलोमीटर एका तासामध्ये तर 120 किलोमीटर किती तासामध्ये? बघा आता एका तासात 60 तर 120 किलोमीटर बघूया आता किती तासामध्ये होतं. 120 भागिले 60 म्हणजे हा 1 तास झाला. आता बघा 0 0 गेलं किंवा 60 सुद्धा भाग असाल घेत 6 1 6, 6 2 12 म्हणजे 2 तासामध्ये 120 किलोमीटर अंतर तो कापतो. 120 किलोमीटर अंतर तो कापतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? उत्तर आपलं काय असणार आहे? तर आपलं उत्तर असणार आहे 2 तासामध्ये तो 120 किलोमीटर अंतर कापतो. तर 120 किलोमीटर अंतर कापण्यासाठी 120 किलोमीटर अंतर कापण्यासाठी त्याला किती वेळ लागतो? अंतर कापण्यासाठी त्याला 2 तास वेळ लागतो. किती वेळ लागतो? 2 तास वेळ लागतो. 2 तास वेळ लागतो. आता हे उत्तर 2 तास उत्तर आपल्या पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे. बघा पर्यायामध्ये आहे का? 2 नंबरचं गणित आहे. एक आगगाडी, सॉरी एक माणूस मोटारगाडी. बघा 2 नंबरच्या पर्यायामध्ये आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. म्हणजे आपण सोडवलेलं गणित हे काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे.
तिसरा प्रश्न आपला काय म्हणतोय बघा, एक आगगाडी 8 तासात 480 किलोमीटर अंतर कापते. बघा, सोपा प्रश्न आहे. एक आगगाडी 8 तासात 480 किलोमीटर अंतर जाते, तर 2 तासात किती अंतर जाईल? बघा, एक आगगाडी 8 तासामध्ये, एक आगगाडी 8 तासामध्ये किती अंतर कापते? 480 किलोमीटर अंतर कापते. तर बघा, आता लिहून घेऊया. एक आगगाडी किती तासामध्ये? 8 तासामध्ये किती अंतर कापते? 480 किलोमीटर अंतर कापते. आता 8 तासात 480 किलोमीटर अंतर कापते, तर ते 2 तासात किती सांगितले? तर आपल्याला काय करावं लागेल, ह्या 480चं आणि 8चा भागाकार करावा लागेल, कारण की एका तासाचा आपण प्रथम काढून घेऊया. बघा, 480 भागिले 8, 8 एके 8, 8 सक्क 48, बघा 60 आलं. म्हणजे एका तासामध्ये ते किती अंतर कापते? एका तासामध्ये किती अंतर कापते? 60 किलोमीटर अंतर कापते. तर आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? 2 तासामध्ये किती अंतर कापते? आता 2 तासाचं काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 60 गुणुले 2 करावं लागेल. 60 गुणुले 2 केल्यावर किती येतं? 120 किलोमीटर अंतर ती काय करते? 2 तासामध्ये कापते. म्हणजे 120 किलोमीटर अंतर ती 2 तासामध्ये कापते. 2 तासामध्ये कापते. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे का ते आपण चेक करायचं आहे. 120 किलोमीटर अंतर ती किती तासामध्ये कापते? 2 तासामध्ये कापते. आपला पर्याय क्रमांक आपल्याला बघायचा आहे. किंवा 2 तासात किती अंतर कापते बघा, एक आघाडी किती 8 तासातचं 120 किलोमीटर अंतर हे आपलं काय झालं? बरोबर आलेलं आहे. त्यामुळे आपला काढलेलं उत्तरसुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न बघा, किशोरने रुपये 205.50ची औषधे आणि 180.50ची एक विजेरी घेतली आणि दोन्हीसाठी 500 रुपये 500ची नोट दिली, त्याला परत मिळालेले पैसे किती? आता बघा काय करायचं आहे आपल्याला, 250ची औषधं आणि 180ची विजेरी या दोन्हीसाठी त्यांनी किती पैसे दिलेत? 500 रुपयाची नोट दिले, तर त्याला परत मिळालेले पैसे आपल्याला काढायचे. तो दुकानात गेलेला आहे. आता बघूया, डायरेक्टली आपण बेरीज करूया. औषधं कितीची घेतलीत त्यांनी? बघा औषधं कितीची घेतली ती 205.
186.50. विजेरी कितीची घेतली आहे? विजेरी कितीची घेतली आहे? 180.50. आता तर आपल्याला ह्याचं काय करावं लागेल? ह्याची सर्वांची बेरीज करावी लागेल आणि आलेल्या रकमेतून आपल्याला 500 रुपयेमधून ते काय करावं लागेल? वजा करावं लागेल. बघा, आता आपण या सर्वांची बेरीज करूया. 205.50, 180.50. आता बघा, उत्तर काढताना तर इथे 0ला 0 0, तर 5 आणि 1 6. आपल्याला वजा बेरीज करायची आहे. 8 आणि 1, हां 8 आणि काय ते 386. हे काय झालं? आपलं उत्तर आलेलं आहे. 386 पॉईंट हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे 386 रुपये त्याने काय केलं? खर्च केलेले आहेत. म्हणजे त्याने जे घेतलेल्या वस्तूची किंमत किती झाली? 386 रुपये झाली. आणि त्यामधून आपल्याला काय करायचं आहे आता? 500 रुपयाची नोट त्यांनी दिलेली आहे, म्हणजे किती करावं लागेल? 500 वजा 386 करावं लागेल. तर आपलं उत्तर बघा आता, 10तनं 6 गेलं 4, हातच्याले 1 1 आणि 1, म्हणजे 114 रुपये हे आपलं काय झालं? उत्तर आलं. कारण की त्याला जर 500 रुपयाची नोट दिली तर त्याला 114 रुपये परत मिळतील. 114 रुपये त्याला परत मिळतील. बघा, 114 रुपये त्याला परत मिळते. आपल्या पर्यायामध्ये हे उत्तर आहे का आपण चेक करायचं आहे. बघा, 4 नंबरचा क्वेश्चन आहे, 114 रुपये, 2 नंबरचा पर्याय बरोबर आलेला आहे आपला. त्यानंतरचा पाचवा प्रश्न घ्यायचा आहे लगेच. 5 नंबरचा प्रश्न बघा काय म्हणतोय तो. 4 मीटर लांबीच्या कपडाचे 25 सेमी लांबीचे एकूण किती तुकडे होतील? खूप सोपा प्रश्न आहे. बघा, 4 मीटर लांबीच्या, आता काय करायचं आहे? 4 मीटर लांबीच्या, लांबी किती आहे? 4 मीटर. त्याचे काय करायचे आपल्याला? लांबीचे कपडे 25 सेमी लांबीचे तुकडे करायचे आहेत. 25 सेमी लांबीचे तुकडे करायचे आहेत. सेमी लांबीचे तुकडे. तर काय करायला लागेल आता? 4 मीटर सांगितले, 1 मीटर बरोबर किती रे? 1 मीटर बरोबर किती? तर 100 सेंटीमीटर हे काय होतं? 1 मीटर बरोबर होतं. त्यानंतर बघा, 4 मीटर बरोबर काय येतं रे? 4 मीटर बरोबर किती सेंटीमीटर येणार मग? 400 सेंटीमीटर येणार. समजतंय का? 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर म्हणजे 4 मीटर बरोबर 400 सेंटीमीटर येणार. आता आपल्याला काय करायचं आहे? 25 सेमी लांबीचे काय करायचे आहेत? सेमी लांबीचे तुकडे करायचे आहेत, तुकडे करायचे आहेत, ते किती होते ते बघायचे आहेत, तुकडे करायचे आहेत. म्हणजे आपल्याला जर मीटरचं आपण काय केलं आहे, सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेतलं, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला 4 मीटर म्हणून म्हणजे किती आलं, 400 सेंटीमीटर आले आणि 25 सेंटीमीटरचे तुकडे करायचे आहेत म्हणजे भागिले काय करावं लागेल, 25 करावं लागेल. आता 25 एके 25, 25 एके 25. जर तुम्हाला 25चा पाढा पाठ नसेल तर तुम्ही 5नं सुद्धा भाग घालवू शकता. 25 एके 25 राहिले 15, 25 छक्क 150 म्हणजे 16 आले. किती तुकडे करावे लागतील, 16. म्हणजे 4 मीटरला सेमी लांब, 4 मीटर लांबीच्या, सॉरी 4 मीटर कपड्याचे 25 सेंटीमीटरचे किती तुकडे होतील, 16 तुकडे होतील. पर्यायामध्ये आहे का आपल्याला बघायचं आहे. बघा पर्यायामध्ये 3 नंबरचं उत्तर बरोबर आलेलं आहे, म्हणजे आपलं काढलेलं उत्तरसुद्धा बरोबर असणार आहे. त्यानंतरचा 6 नंबरचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला. 5 सेमीला किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल. बघा आता 5 सेमीला किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल. 2023ला आलेला प्रश्न आहे. प्रश्न 5 सेंटीमीटरचा आपल्याला काय करावं, किलोमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 5 सेमीला. आता मग 5 सेमी काढायसाठी 5 सेमीचं कितीमध्ये किती कशामध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला, किलोमीटरमध्ये दाखवायचं आहे, किलोमीटरमध्ये दाखवायचं आहे. तर बघा 5 सेंटीमीटर, तर 1 किलोमीटर तर तुम्हाला माहिती आहे का, 1 किलोमीटर म्हणजे किती, 1 किलोमीटर म्हणजे किती, तर 1000 मीटर. 1 मीटर म्हणजे किती, 1000 मीटर म्हणजे 1 मीटर म्हणजे किती, 100 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर. आणि 1 सेंटीमीटर म्हणजे किती रे, आता 5 सेमी काढण्यासाठी आपण हे सर्व आपल्याला पाठ असायला हवे. 1 सेंटीमीटर म्हणजे किती, 1 सेंटीमीटर म्हणजे किती हे आपल्याला क्वेश्चन अगोदर काढून घ्यावा लागेल. तर त्यासाठी काय करावं लागेल, 1 किलोमीटर म्हणजे किती आहे, 1 किलोमीटर म्हणजे किती, 1000, 1000. आणि त्याला काय करावं लागेल, 100 सेंटीमीटरनं आपल्याला काय करावं लागेल, गुणावं लागेल. म्हणजे काय होईल, 1 सेंटीमीटर येईल. 100 सेंटीमीटर गुणावं लागेल म्हणजे किती येते रे आपल्या, बघा 1 किलोमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर म्हणजे किलोमीटरमध्ये रूपांतर करताना बघा 1 किलोमीटर म्हणजे आता सेंटीमीटरचे जर रूपांतर करायचं 1 2 3 4 5, 5 0 देऊन टाकायचं आहे. बघा काय होतं आहे, 1 4 5, एकक दशक शतक हजार लक्ष तस लक्ष 1 लक्ष सेंटीमीटर बघा तयार होतं आहे. म्हणजे आपलं किती 5 सेंटीमीटरचे आपल्याला काढायचे आहेत, 5 सेमीचे तुकडे का म्हणजे किलोमीटरमध्ये रूपांतर करायचे म्हणजे काय करावं लागेल, 5 छेद बघा 1 2 3 4 आणि 5, एकक दशक शतक हजार 10,000 आणि लक्ष. म्हणजे आपल्याला काय करा, 1 किलोमीटरचे आपण कसं किती रूपांतर केलं, 1 लाखामध्ये केलं. आता बघा आता 5 सेंटीमीटरचे करायचे आहे म्हणून काय करावं लागेल, आता ह्यांना भाग घालावा लागेल. आता डायरेक्टली भाग घालण्यापेक्षा आपण हे शिकलेलो आहे अगोदर. बघा काय करावं लागेल, भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग घालावा लागेल. आणि हे शून्य शून्य किती आहेत, 1 2 3 4 आणि 5, 5 अंक सोडून आपल्याला पॉईंट द्यावे लागेल. आणि 4 शून्य बघा 1 2 3 4, म्हणजे हे 5 शून्य झाले आणि हा वरचा 5 घेतला म्हणजे 0.0005 हे आपलं काय झालं, किलोमीटरचं उत्तर आलं. म्हणजे 5 सेंटीमीटर म्हणजे 0.00005 किलोमीटर होय. तर हे पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे आपल्याला. बघा 0.0000 3 नंबरचा पर्याय आहे, किलोमीटर उत्तर आहे. म्हणजे आपलं उत्तर काढलेलं हे काय झालं, बरोबर आलेलं आहे. परीक्षेमध्ये असेच गणित हमखास विचारले जातात आणि तुम्ही गोंधळून जाता. गोंधळून जायची गरज नाही, जर शांत डोक्याने उत्तर सोडवले तर लवकरात लवकर उत्तर सुटते. त्यानंतर बघा 7 नंबरचं गणित आहे. एका पाण्याच्या टाकीची क्षमता 750 लिटर आहे, ती 4/15 भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावं लागेल. या प्रकारचं गणित आपण 6.1 मध्ये पाहिलं होतं, तरीसुद्धा आपण एकदा करून बघायचं आहे. खूप सोपं गणित आहे हे, दिसतं तेवढं अवघड गणित नसतंच. बघा आता एका पाण्याच्या टाकीची क्षमता, एका पाण्याच्या टाकीची क्षमता किती आहे, एक टाकी किती क्षमतेची आहे, टाकी क्षमता 750 लिटर आहे. आता आपल्याला काय काय काढायला सांगितले रे, 750 आहे आणि तिचा किती 4/5 15 भाग भरलेला आहे. तर हा भाग बघितल्यामुळे 750 गुणुले 4/15 चा जर आलं तर आपल्याला गुणाकार करावा लागतो, हे लक्षात ठेवायचं आहे. आता बघा 15ने 750ला भाग जातो, 15 5 75, 50 आलं. बघा 50 गुणुले हे 4 राहिलेले, 5 चौक 20 आलं, 200 लिटर पाणी. हे काय झालं, 200 लिटर पाणी भरलेलं आहे त्या टाकीमध्ये. म्हणजे 750 लिटरची टाकी होती, त्यामध्ये आपण किती भाग भरलेला आहे, 200 लिटर पाणी भरलेलं आहे. तर आपल्याला काढायचं किती, अजून किती त्यामध्ये पाणी भरावे लागेल. मग अजून किती पाणी भरावं लागेल म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, वजाबाकी करावी लागेल. आणि वजाबाकी करताना 750 वजा हे भरलेले टाकी वजा करायची आहे. तर 750मधून 200 वजा गेल्यानंतर उत्तर येतं आपलं 550 लिटर. बघा 0 0 5 आतनं 0 गेलं 5 आणि 7 आतनं 2 गेलं 5, 550 लिटर हे काय झालं पाणी त्या टाकीमध्ये भरावं लागेल. म्हणजे आपलं काढलेलं उत्तर काय असणार आहे, बरोबर आलेलं असणार आहे. बघा पर्यायामध्ये आहे का उत्तर 750 550 लिटर. बघा 3 नंबरच्या पर्यायामध्ये हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. म्हणजे त्यानंतरचा आपण पुढचा गणित लगेच घ्यायचा आहे. बघा एक दुकानदार 12 रुपयाला एक बॉल पेन किंवा 5 रुपयाचे पॉकेट 50ला विकतो.
23 बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? आता बघा मित्रांनो, काय सांगितले, दुकानदार 12 रुपयाला एक बॉल पेन किंवा 5 रुपयाचे पॉकेट 50ला विकतो. एक पेन घेतलं तर आपल्याला 12 रुपयाला विकतो आणि 5 रुपयाचे पॉकेट 50ला विकतो. 5चे पॉकेट 50ला विकतो. म्हणजे 23 बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च करतात? जर तुम्ही समजून घेतलं तर बघा, 12 रुपयाला एक बॉल पेन, 12 रुपयाला एक बॉल पेन, बघा 12 रुपयाला एक बॉल पेन आहे, 12 रुपयाला एक बॉल पेन आणि 5 पेनचे पॉकेट घेतलं तर कितीला विकतो? 50 रुपयाला. 5 पेनचे पॉकेट घेतलं तर कितीला विकतो तो? 50 रुपयाला विकतोय. तर काय सांगितलंय, 23 बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? आता 23 बॉल पेन घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या 50 ना अगोदर भाग घालावा लागेल, कारण की 5 पेन घेतलं तर तो सूट देतोय आपल्याला, म्हणजे कमी करतोय, कारण की 12 गुणिले 5 केलं तर 12 पंचे 60 येते आणि 5 पेन घेतलं तर 5 पेन घेतलं तर 10 रुपये आपले वाचतात, म्हणजे 50 रुपये होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं आपण 23चे आता भाग करून घेऊया, म्हणजे 23 भागिले 5 करूया, कारण की 23 पेनची किंमत आपल्याला काढायची आहे. आता 5 एके 5, 5 चौक 20, म्हणजे किती झालं, 3 आले 0 आले, म्हणजे 4 पेन कितीला आले आपले, 50 रुपयाचे 4 पाकिट झाले, म्हणजे 50 गुणिले 4, 50 गुणिले 4 म्हणजे किती पाकिट झाले, एक पॉकेट कितीला आहे, 50 रुपयाला, मग 4 पॉकेटाची किंमत किती झाली आपल्या भागाकार केल्यानुसार, 50 चौक 200 रुपये, 200 रुपये झाले. आणि हे जे बाकी उरलेले आहेत 3, ह्या 3 पेनची किंमत आपल्याला एक्स्ट्रा द्यायचीच आहे, कारण की 3 पेन, एक पेन कितीला आहे, 12ला आहे, म्हणजे एक पेन 12ला आहे तर 12 गुणिले 3 करावं लागेल, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, म्हणजे 36 रुपये या पेनांची किंमत झाली. म्हणजे आता हे 50 गुणिले 4 म्हणजे 20 पेनांची किंमत किती झाली, 200 रुपये, आणि 3 पेनांची किंमत किती झाली, 36 रुपये. तर आपल्याला काय करावं लागेल, 200 अधिक हे 36 रुपये करावं लागतील, म्हणजे 23 पेनांची किंमत आपली बरोबर होईल. तर बघा 6 3 आणि 2, 236 रुपये 23 पेनांची किंमत झाली. 23 पेनांची किंमत, 23 पेनांची किंमत किती झाली, 236 रुपये झाली. 236 रुपये झाली. 23 पेनांची किंमत किती झाली, 236 रुपये झाली. आपलं पर्यायामध्ये उत्तर आलेलं का बघायचं आहे. 23 पेनांची किंमत किती झाली, 236 रुपये झाली. आपण काढलेलं उत्तर हे काय असणार आहे, बरोबर आले असणार आहे. त्यानंतर आपण शेवटचा प्रश्न घेणार आहोत.
बघा, शारदाने एक वही 25.50ला, एक पेन 7.50ला आणि 6 पेन्सिली प्रत्येकी 1.25ला खरेदी केल्या. 6 पेन्सिली प्रत्येकला 1.25ला खरेदी केल्या तर तिने दुकानदाराला 50 रुपयाची एक नोट दिली. एका दुकानदाराने तिला परत केलेली रक्कम किती काढायची? आता बघा, तिनं काय केले रे, काय केलेलं आहे तिनं बघूया. वही कितीची आहे? वही एक वही तिने कितीला घेतलेली आहे? 25.50 रुपयाला घेतलेली आहे. लक्ष देऊन व्यवस्थित गणित सोडवायचं आहे. पेन कितीला घेतलेला आहे? पेन घेतलेला आहे 7.50ला आणि 6 पेन्सिली प्रत्येकी 1.25ला घेतला आहे. आता इथं जमलिंग व्हायचं नाही. 6 पेन्सिलची किंमत लगे 125 1.25 लिहायची नाही मित्रांनो. 6 पेन्सिल ह्यांनी प्रत्येकी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे एक पेन्सिल कितीला येणार आहे? 1.25ला येणार आहे. आपल्याला 6 पेन्सिलची किंमत काढायची आहे. मग 6 पेन्सिलची किंमत आपण कशी काढणार आहे? तर 6 पेन्सिलची किंमत काढूया. पेन्सिलची किंमत काढायची आपल्याला 6 गुणुले 1.25 करावं लागेल. मग 6 गुणुले 1.25 केलं तर किती येईल उत्तर? 6 गुणुले 125 केलं तर किती येईल? गुणाकार करूया. 6 पंचे 30, हातच्याले 3, 6 दोन्ही 12 आणि 3 किती झाले 15 आणि 6 1 6 7, म्हणजे 707.50 रुपये हे काय झाली 6 पेन्सिलची किंमत झाली. आता आपल्याला काय करावं लागेल, ह्या सर्वांची बेरीज करावी लागेल. आता आपण नेहमी काय करतोय, पॉईंटच्या खाली पॉईंट देतो, त्या प्रकारेच आपण कसं करायचं आहे. मग आता वही किती एक आहे, किती झाली 25.50 अधिक पेनची किंमत काढूया 7.50, पेन्सिलची किंमत किती आहे 7.50. या सर्वांची आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. बघा 0 5 त्रिक 15, हातच्याले 1, 15 आणि 5 20, हातच्याले 2, 2 आणि 2 4, म्हणजे 40.50 हे काय झालं आपले सर्व तिची म्हणजे दुकान तिने खरेदी केलेल्या वस्तूंची किंमत झाली, म्हणजे पेन, पेन्सिल आणि वहीची किंमत झाली 40.50 रुपये किंमत झाली. पण तिने किती दुकानदाराला दिलेले आहेत, दुकानदाराला तिने दिलेले आहेत 50 रुपये, म्हणजे 50.0. मग आता 50 मधून आपल्याला काय करावं लागेल, हे 40.50 वजा करावं लागेल. मग उत्तर किती येते ते बघायचं. इथे 50 आणि बघा पण 5 मधनं 40 गेले, इथे किती येणार 9.50 येणार. म्हणजे 9.50 रुपये दुकानदार तिला महागारी द्यावे लागतील. दुकानदाराला तिला 9.50 रुपये महागारी द्यावे लागतील. अशा प्रकारचं आपलं हे उत्तर असणार आहे. पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे. 9.50, 9.50 एक नंबरच्या पर्यायामध्ये आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. म्हणजे आपण काढलेलं गणितसुद्धा बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 6.2 स्वाध्याय क्रमांक पूर्णपणे सोडवून घेतलेला आहे स्पष्टीकरणासहित. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.